नमस्कार, मी Sanjay Sonawani. भारतातील जे महान सम्राट झाले ते नेमके कोण होते, कोणत्या घराण्यातले होते, कोणत्या स्थितीतनं वर आले होते, याबद्दल प्रामाणिक माहिती सहसा मिळत नाही. चंद्रगुप्त मौर्य ज्याने भारतातलं सर्वात पहिलं आणि महान साम्राज्य उभारलं, भारताच्या बाहेर सीमा विस्तारल्या, च अलेक्झांडरसारख्या जगज्जेत्या सम्राटाशी नुसती युद्ध केली नाही तर त्याला भारतातनं पळून जायला भाग पाडलं, त्या चंद्रगुप्त मौर्याचा इतिहास अनेक दंतकथांमध्ये, मिथकथांमध्ये आणि वर्चस्ववादी भावनांनी व्यापला गेलेला आहे. पुराणकारांनी चंद्रगुप्त मौर्याला nand घराण्याचा जो शेवटचा राजा होता धनानंद, त्याची दासी होती मुरा, त्या मुरा दासीपासून झाला म्हणून तो मौर्य, तो अनौरस होता, शूद्र वत्सल तर होताच होता, परंतु तो दासीपुत्र होता, अनौरस होता. इथपर्यंत त्याची हेटाळणी करण्याचा अश्लाघ्य असा प्रयत्न केलेला आपल्याला विष्णू पुराण आणि मुद्रा राक्षस या नाटकामध्ये दिसून येतो. आणि या पुराणांच्या कथांचाच एवढा मोठा पगडा भारतीयांवर असल्यामुळे चंद्रगुप्त मौर्य एक दासीपुत्र होता असाच एक सर्वसाधारण समज सामान्य माणसांचा झालेला असतो. प्रत्यक्षात चंद्रगुप्त मौर्य कोण होता याचे अनेक ऐतिहासिक पुरावे उपलब्ध सुदैवाने आहेत. जैन साहित्य, बौद्ध साहित्य आणि ग्रीक इतिहासकारांनी, जस्टिनसारख्या इतिहासकारांनी लिहिलेल्या साधनांमधून आपल्याला कळतं की चंद्रगुप्त मौर्य कोण होता. चंद्रगुप्त मौर्य हा परिशिष्ट पर्व या जैन ग्रंथानुसार मोरीयगण, जिथे मोर पाळणं हा त्यांचा का मयूर पोषक हा जो व्यवसाय होता, त्या व्यवसायातला हा तरुण ग्रामीण भागात राहणारा, उपजत बुद्धिमत्तेने, पराक्रमाने आणि दूरदृष्टीने तो अलेक्झांडरशी संघर्ष करू शकला, अलेक्झांडरला पळून लावलं आणि नंतर nand घराण्याचा उच्छेद करून त्याने साम्राज्य उभारलं. हा इतिहास आहे. सेल्युकस निकेटर सारख्या नंतरचा जो क्षत्रप होता ग्रीकांचा, त्याचाही पराभव करून त्याच्या मुलीशी हेलनशी लग्न कसं केलं, हाही एक इतिहास आहे. असं असताना पुराणकारांनी, म्हणजे Vedic पुराणकारांनी त्याला एवढ्या हीन दासीपुत्र ठरवण्यापर्यंत त्याची मदत केली कशी? प्रश्न असा आहे, मनुष्य जन्माला येतो तो कोणाचा पोटी जन्माला आला, कसा जन्माला आला, कोणत्या स्थितीत जन्माला आला, त्याचे घराणं काही कोणी मोठं झालं होतं नव्हतं, हे महत्त्वाचं नसतं. प्रत्येक पुरुष, प्रत्येक स्त्री ही आपलं स्वतःचं भाग्य, स्वतःचा पराक्रम, स्वतःची बुद्धिमत्ता घेऊन जन्माला येत असते.
आणि त्या जोरावरच व्यक्ती जीवनात काहीतरी करू शकते. ती अमुक घराण्यातली होती म्हणून तमुक झाली असं काही जगामध्ये होत नाही, कारण मोठ्या मोठ्या घराण्यात सुद्धा अत्यंत नालायक, नीच, लंपट आणि नराधम माणसं जन्माला आलेली आपण पाहतो. परंतु या Vedic धर्माची परंपरा अशी आहे की जे कोणी मोठं झालं ते ब्राह्मणामुळे झालं आणि जो कोणी मोठा झाला तो क्षत्रिय कसा होता हे सिद्ध करतात. आणि जे त्या गटात बसूच शकत नाही अशा लोकांच्या बोकांडी कोणीतरी गुरु, ब्राह्मण गुरु बसवणं किंवा त्याचं ब्राह्मणीकरण करणं किंवा वैदिकीकरण करणं हे उपद्व्याप केले जातात. प्रश्न असा आहे की चंद्रगुप्त मौर्य मौर्य गणातला होता याचे काय काय पुरावे उपलब्ध आहेत? परिशिष्ट पर्वांमध्ये, जैन ग्रंथामध्ये तो तो मयूर पालकाचा मुलगा होता. बौद्ध साहित्यामध्ये जे महावंश असेल, अट्टका असेल, त्याच्यामध्येही तो पिप्पलीवन येथील मयूरगणातील मुलगा होता. त्याच्यावर नंतर शाक्यगणाने आक्रमण केलं आणि त्यांना आपल्या जागा सोडाव्या लागल्या आणि मग त्याचा सांभाळ त्याच्या मामाने, जो मेंढपाळ होता, त्याने केला आणि तिथे चंद्रगुप्ताचा उत्कर्ष होत गेला. त्याच्या पराक्रमाने, त्याच्या दूरदृष्टीने आणि एका त्याच्या महत्वाकांक्षी भावनेने त्याने अलेक्झांडर तर पळवत पळवलं, nand घराण्याचा उच्छेद करून स्वतः साम्राज्य बनवलं. हा इतिहास झाला. जस्टिन जो ग्रीक इतिहासकार आहे तो असं म्हणतो की हा सामान्य कुळातला माणूस होता, मौर्य गणातला होता असं तो सुद्धा म्हणतो. त्याचे दुसरे पुरावे सम्राट अशोकानेच सोडून ठेवलेत. ते असे की जो नंदनगड इथला अशोक स्तंभ आहे त्यावरही मयूर प्रतिमा दिमाखाने आहे, सांची येथील स्तूपावर आहे आणि अनेक शिलालेखामध्ये सगळ्यात शेवटी मयूराच्या प्रतिमेच्या रूपाने आपण मौर्य गणातले आहोत, मयूर गणातले आहोत हे त्याने आठवण ती नोंदवून ठेवलेली आहे किंवा ते ऐतिहासिक वास्तव नोंदवून ठेवलेलं आहे. चौथी गोष्ट अशी की भारतामध्ये मोर, गरुड, चंद्र, सूर्य अशी देवक प्रथा आहे. त्या टोटेम सिस्टीम आपण इंग्रजीमध्ये म्हणतो, टोटेम सिस्टीम ही जगभर होती एकेकाळी. भारतात ती आजही प्रचलित आहे. विवाहामध्ये देवकच पाहिली जातात आणि ही देवक प्रथा तर चंद्रगुप्त मौर्याचं देवकच मोर असल्यामुळे त्याचं नाव मौर्य असं आडनाव पडलं आणि ते आठवडीच्या रूपाने, पुराव्यांच्या रूपाने त्यांनी ते सोडलं. हे आपल्याला याच प्रत्यक्ष पुराव्यावरून दिसून येईल. पुरातत्वविद सर जॉन मार्शल सुद्धा म्हणतात की मोराची एवढी चिन्ह अशोकाने सोडली की मोर हे या घराण्याचं देवक असलं पाहिजे किंवा मयूर पालन हा यांचा व्यवसाय असला पाहिजे, असा तर्क हा सर जॉन मार्शल यांनी सुद्धा पुरातत्वीय पुराव्यांच्या आधारावर मांडलेला आहे. म्हणजे चंद्रगुप्त मौर्य हा मयूर पालक घरातनं घराण्यातनं जन्माला आला आणि तो जन्मता जन्मापासून म्हणजे परिवारच त्याचा जैन असल्यामुळे, जैन श्रावक असल्यामुळे, जैन श्रावक आणि साधू याच्यात फरक आहे. नंतर चंद्रगुप्त मौर्य उतार वयामध्ये त्याने दीक्षा घेऊन तो साधू झाला आणि दक्षिणेकडे गेला, ही कथा तर सर्वांना माहीतच आहे. परंतु त्याच्या आधी तो श्रावक जैन होता. श्रावक जैन म्हणजे ज्याला अणुव्रत पाळायची असतात आणि साधूला महाव्रत पाळावी लागतात. म्हणजे व्रत तीच, फक्त ती साधूसाठी कठोर असतात तर श्रावकासाठी सौम्य केलेली असतात. म्हणजे सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय वगैरे ही जी तत्व आहेत जैन धर्माची, जी महाव्रत मानली जातात, त्या महाव्रतांचं अंशतः पालन करणं म्हणजे श्रावक आणि पूर्ण पालन करणं, कठोरपणे पालन करणं म्हणजे साधू. तर चंद्रगुप्त मौर्य हा जैन श्रावक होता. आणि आपला अलेक्झांडरची एक कथा माहितीच आहे. त्याने परत जाताना कल्याण नावाच्या जैन दिगंबर साधूला आपल्याबरोबर नेलं होतं. त्याने नंतर आत्मदाह करून घेतला अफगाणिस्तानमध्ये असताना आणि नंतर त्याच्या या बलिदानामुळे, आत्मबलिदानामुळे स्वतः अलेक्झांडर चकित झाला होता. आणि त्या कल्याणने ज्यावेळेस याला सांगितलं अलेक्झांडरला की आपली भेट आता बॅबिलोनला होईल मरण्याच्या आधी, जाळून घेण्याच्या आधी, आणि खरोखरच बॅबिलोनला अलेक्झांडरचा अकाली मृत्यू झाला. आणि त्याची दुर्दशाच एवढी केलेली होती चंद्रगुप्त मौर्याने की त्याच्या सैन्याचे सुद्धा पराकोटीचे हाल झाले, तहानेने, भुकेने, कारण मकरान वाळवंटातनं त्यांना पळून जावं लागलं, खैबरखंडीकडनं नाही, त्यामुळे त्याचे जास्त हाल झाले आणि त्याचा त्यात दुर्दैवी अंत झाला. हा एक वेगळा इतिहास आहे. परंतु चंद्रगुप्त मौर्याचा इतिहास पाहताना एक लक्षात येतं की वैदिक धर्मियांच्या दृष्टीने कोणीही मोठा झाला हिंदूंमधला किंवा जैनांमधला किंवा बौद्धांमधला तर तो हिनकुळातलाच असला पाहिजे, त्याला शूद्र म्हटलं पाहिजे, त्याला त्याचा बदनाम करणं कसं करता येईल हे सगळं पाहिलं पाहिजे. आणि तरीही त्याच्या डोक्यावर एखादा वैदिक किंवा ब्राह्मण गुरु देणं ते सुद्धा त्यांना महत्त्वाचं वाटतं. आणि जे काही कर्तृत्व आहे ते गुरुचंच आहे आणि या माणसाचं स्वतःचं काही कर्तृत्व नाही अशी दाखवण्याची प्रवृत्ती असते. परंतु प्रत्यक्षात तसं होत नाही. प्रत्यक्षात प्रत्येक मनुष्य आपल्या भाग्याचा कर्ता असतो, विधाता असतो आणि तो स्वपराक्रमाने स्वबळावर आपलं भाग्य घडवत असतो. घराण्याचा कोणत्या घराण्याचा आहे, कोणत्या कुळातला आहे, कोणाचा नातू आहे, कोणाचा मुलगा आहे याच्यावर त्याचं काही अवलंबून नसतं. कारण आपण मौर्य घराण्याचा सुद्धा नऊ राजे झाल्यानंतर अस्त झाल्याचं आपण पाहतो. म्हणजे नंतर जे जे सम्राट होते ते तेवढे काही प्रबळ नव्हते, हे त्याचं उघड आहे, हे उघड आहे की नंतरचे सम्राट तेवढे प्रबळ नव्हते, तेवढे बुद्धिमान नव्हते किंवा त्यांना तेवढी दूरदृष्टी नव्हती. त्या बृहद्रथाने नाहीतर पुष्यमित्र शुंगासारख्या विश्वासघातकी माणसाला सेनापती पदावर नेमलंच नसतं. हा झाला इतिहास. आणि जैन असल्यामुळे किंवा नंतर बौद्ध झाले, म्हणजे अशोकही आधी जैनच होता, नंतर त्याने बौद्ध धर्माकडे तो गेल्याचं दिसतं आपल्याला एक दोन शिलालेखांवरनं. परंतु ते जैन आणि बौद्ध असूनही त्यांनी तलवार उचलायचं नाकारलं नाही, त्यांनी संघर्ष करणं थांबवलं नाही, त्यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर, सैन्यबळाच्या जोरावर भारतभर साम्राज्य निर्माण केलंच केलं, देशाबाहेर अफगाणिस्तान बॅक्टेरियापर्यंत साम्राज्य भारताचं पसरवलं, हा सुद्धा इतिहास आहे. तर जैन बौद्धांमुळे भारताची शक्ती कमी झाली, दुर्बळ झाले आणि म्हणून पुष्यमित्र शुंग नावाच्या एका ब्राह्मणाने बृहद्रथाचा खून केला. ही जी कथा पसरवली जाते आणि तिच्यावर बऱ्याच जणांचा विश्वास असतो. संन्यस्त खडक नाटकामध्ये सावरकरांनी तर प्रचंड या धर्मांवर टीका केलेली आहे, हे आपल्याला माहीत आहे. परंतु काही याचा संबंध नाही, कारण जैन धर्मात सम्राट चंद्रगुप्त असेल, अशोक असेल, जो ज्यांनी नंतर बौद्ध धर्माकडे गेला, परंतु साम्राज्याचा अस्त झालेला आपल्याला दिसत नाही. आणि कोणतंही साम्राज्य विस्तार करताना ते तलवारीशिवाय होत नाही. नुसता धर्माचा झेंडा घेतला, शांतीचा झेंडा घेतला तर राज्य विस्तारता येत नाही. राज्य विस्तारणं सोडा, शत्रूचा प्रतिकार आहे केवळ तो झेंडा धर्माचा उंचावला, मी आता शांततेचा माझा धर्म आहे, मला युद्ध करायचं नाही आणि तो समोरचा शत्रू गुपचूप माघारी जाईल, असं होत नसतं. हा अत्यंत फार मोठा आपण पाळलेला गैरसमज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चंद्रगुप्त मौर्य हा जैन श्रावक होता. त्याने नंतर साम्राज्य स्थापन केल्यानंतर उतारवयामध्ये साधूची दीक्षा घेतली आणि तो दक्षिणेकडे भद्रबाहूंबरोबर दक्षिणेकडे गेला आणि तिथं पर्वत आहे, चंद्रगिरी पर्वत, त्याच्यावर त्याचे पदचिन्हही आहेत. म्हणजे हा इतिहास सहज सहज धडधडीत दिसतो की जरी तो सामान्य कुळातला, म्हणजे सामान्य परिस्थितीतला, कुळातला नाही परिस्थितीतला, परिस्थिती सामान्य असू शकते, कोणाचीही असू शकते, कोणी जन्मजात श्रीमंत असतोच असं नाही, आणि श्रीमंत झाला तर तो कायमचा श्रीमंतच राहील असंही काही नसतं. त्यामुळे ह्या परिस्थिती बदलत असतात, व्यावहारिक स्थिती बदलत असते, काळ बदलत असतो, समाज बदलत असतो, अर्थव्यवस्था बदलत असते, राजव्यवस्था बदलत असते. परंतु ज्याच्या अंगामध्ये खरोखर धैर्य आहे, अचाट साहस आहे, अशी माणसं आपल्या स्वतःच्या जोरावर एक महान साम्राज्य उपस्थित करू शकतात आणि त्याचा एकमेव पुरावा म्हणजे चंद्रगुप्त मौर्य. दुर्दैवाने त्याला मुरादासीचा अनौरस मुलगा असं दाखवून त्याची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. हे वैदिक कारस्थान आहे. वैदिकांची ही आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये जे काही काळकुट्ट पर्व आपल्याला दिसतात, म्हणजे इतिहासच सापडत नाही, केवळ परकीयांनी किंवा पुरातत्व खात्याने जो काही मिळतो इतिहास त्यातनंच आपल्याला खरा इतिहास काय आहे हे आपल्याला जाणीव होते, ते आपल्याला समजतं. अदरवाईज हा इतिहास आपल्याला कधी कळाला नसता. आपल्या मनामध्ये इतिहासाबद्दलचं आकलनच चुकीचं राहिलं असतं, दूषित राहिलं असतं आणि त्या दूषित आकलनाच्या आधारावर आपण पाहिलं असतं. मग चंद्रगुप्त मौर्य काय सामान्य होता? एक चाणक्य नावाचा ब्राह्मण त्याच्या पाठीशी उभा राहिला म्हणून त्याने एवढा पराक्रम गाजवला किंवा त्याच्या सल्ल्याने त्याने हे केलं म्हणून हे झालं असं दाखवण्यासाठी फक्त ब्राह्मण महात्म्य किंवा वैदिक महात्म्य वाढवण्याची एक चाल होती आणि त्या चालीला हिंदू, जैन, बौद्ध बऱ्यापैकी बळी पडले आणि त्याचे परिणाम आजही आपल्याला दिसतात. आज आपल्याला यापासून सावध राहायला पाहिजे, बदलायला पाहिजे. या भाकड कथांवर विश्वास ठेवता कामा नये आणि आपण आपल्या भविष्याची मांडणी स्वतंत्र स्वबळावर, स्वतःच्या सामर्थ्यावर आणि स्वतःचं सामर्थ्य, बुद्धी सामर्थ्य असेल, आर्थिक साम्राज्य असेल, सा सामर्थ्य असेल, हे वाढवायचा प्रयत्न करत आपण पुढची वाट अजून विशाल कशी करता येईल, सुकर कशी करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. एवढंच मित्रांनो, नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपल्या सर्वांना चांगलं जावं ही माझी मनापासून तुम्हाला इच्छा आहे, प्रार्थना आहे. आपण सर्व आपल्या बुद्धीची वैभव द्वारं उघडाल, विवेकाची द्वारं उघडाल आणि वैदिक कारस्थानापासून सावध राहाल, कारण ते आज तर उफाळून आणि उघडरित्या होत आहेत. आणि असं असूनही जर आपण डोळे झाकून बसलेले असू तर मग भारताचं कल्याण होणं कदापि शक्य नाही. कारण अनेक जैन साधूसुद्धा संघाच्या नादी लागलेले आहेत, वैदिकांच्या नादी लागलेले आपल्याला दिसतात. बौद्धांमध्ये अनेक बौद्ध नेते, नवबौद्ध नेते बी जे पीच्या म्हणजे संघाच्या नादी लागलेले आपल्याला दिसतात. आणि हे कोणत्याही पातळीवर क्षम्य नाही, हे अत्यंत हा मानवतेचा अपराध आहे, एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा एकदा शुभेच्छा.